Good morning guys. तर मी आताच ह्या स्लायडिंग ओपन केलेल्या आहेत आणि सोनपरी बघा कुठे बसलेली आहे. तर मी तुम्हाला सांगेल की ना इथे सकाळी सकाळी मी जेव्हा ही ह्या विंडो क्लोज करते ना तेव्हा इथून खूप छान मस्त थंडवा येतो आणि छान मस्त अशी थंड हवा असते. त्याच्यामुळे मग सोनपरी इथे खूप शांत अशा खूप शांतपणे बसलेली आहे. तर आता साडेआठ वाजलेले आहेत. तर मी पटापट झाडून लादी वगैरे सगळं झाडून लादी वगैरे व्यवस्थित करून घेते. आणि अजून एक गोष्ट सांगेल की मी झाडून लादी करण्याच्या पूर्वी आधी मी सोनपरीला केजमध्ये टाकते, म्हणजे तिला क्लीन करते आणि मग मी तिला केजमध्ये टाकते, कारण मग ती मला आहे ना झाडून अजिबात काढून देत नाही, ती झाडूबरोबर खेळत असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना सोनपरी तुम्ही आता बघत असाल सोनपरी कुठे गेलेली आहे, तर तिथे त्या साईडला कबूतरची आहे बघा, इकडे सोनपरी आहे ना, तर इथे कबूतर आहे. ती कबूतरला बघण्यासाठी ती खास तिच्या कोपऱ्यात गेली होती, हे बघा. तर तेच, तर मी आधी सोनपरीला क्लीन करते, मग तिला केजमध्ये टाकते पटापट. आणि मला तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची आहे की ना सोनपरीची ना केस गळतात. तर मी जेव्हा आता दोन दिवसापूर्वी व्हॅक्सिनेशन करण्यासाठी गेली होती सोनपरीचं डॉक्टरकडे, तेव्हा मी डॉक्टरांना विचारलं होतं की जे केस गळतात, खूप गळतात, तर काय करावं लागेल किंवा काय औषध आहे का. तर मला डॉक्टरांनी एक औषध दिलेलं आहे, ते मी तुम्हाला दाखवते. जर तुमच्याकडे पर्शियन कॅट असेल तर तुमच्या जर तिचीसुद्धा केस गळत असतील तर तुम्ही नक्की ते तुम्ही औषध देऊ शकतात. आता मी किचनमध्ये आले तर सोनपरी पण किचनमध्ये आलेली आहे, कारण तिला खूप भूक लागली. तर तिला आधी तिची औषधं देऊन मग तिला मी हे करेल, जेवायला देईल, म्हणजे तिला खायला देईल. तर तुम्ही इथे बघू शकतात की ना, हे बघू शकता ते ना, हे ऑइल आहे. तर हे जे आपण जे फूड देतो ना तिला सकाळ आणि संध्याकाळ, तर त्याच्यामध्ये फक्त हा जो ऑइल आहे या ऑइलचे दोन थेंब त्याच्यामध्ये टाकायचे आणि छान व्यवस्थित मिक्स करायचं आणि मग ते मग ते तिचं जे फूड आहे ते तिथं तिला द्यायचं. तर हे सकाळ संध्याकाळ करायचं पूर्ण एक महिना. मग एक महिन्यानंतर तिचे जे केस आहेत ते गळायचे बंद होतात, म्हणजे म्हणजे पूर्णपणे बंद नाही होत पण खूप फरक जाणवतो. मला तर खूप फरक जाणवलेला आहे, कारण तिच्याची केस एवढी गळायची ना वगैरे, तर आता अजिबात गळत नाही आहेत, म्हणजे त्याचं प्रमाण कमी झालं आहे. तर हे जे आहे सॅल्मॉन ऑइल, तर हे तुम्ही नक्की म म्हणजे जर तुमच्याकडे पर्शियन कॅट असेल तर तुम्ही हे नक्की आणा. आणि हे नुसतं कॅटसाठी नाही आहे, जर कॅट किंवा डॉग असेल ना, पर्शियन डॉग असेल तर त्याच्यासाठी पण हे ऑइल आहे. तर कॅट आणि डॉग दोघांसाठी आहे. फक्त त्या आपण त्यांना जे फूड देतो त्या फूडमध्ये दोन थेंब टाकायचं आहे, मिक्स करायचं आहे आणि सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम द्यायचं त्यांना आणि एक महिना द्यायचा आहे. तर मला डॉक्टरांनी फक्त एक महिना सांगितलं द्यायला. तर आणि याची बॉटल तुम्ही बघू शकतात, मी काढते याची बॉटल. तुम्ही बघू शकतात ही अशी त्याची बॉटल असते. हे तुम्ही असं प्रेस केलं ना का इथून ऑइल बाहेर पडतं. तर हे आहे सॅल्मॉन ऑइल. आणि आता पुन्हा तुम्हाला असं दाखवते सोनपरी काय करते. <laughs> इथे येऊन बसले. खरं म्हणजे ना तिला सकाळी ती वाट बघते मला कधी देते जेवायला, कधी तिला भूक लागली ॲक्च्युली. म्हणजे छोनू छोनूला भूक लागले माझ्या, माझे छोनू छोनू ग माझ्या छोना. गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल. आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. काय अभ्यास करताना आम्हाला जांभया येतात.
माझं जमलं आली यातून.
तर इथे ज्ञानेश ज्ञानेशचा आज ओरल पे ओरल आहे आज त्याची मॅथमॅटिक्सची. तर इथे तो क्वेश्चन पेपरचा सेट सोडवतोय. <laughs> तर क्वेश्चन पेपरचा सेट सोडवता सोडवताना एवढ्या जांभया येतात. तर मी तुम्हाला सांगते की सेम टू सेम ज्ञानेश माझ्यावरती गेलेला आहे. मी पण जेव्हा ना ज्ञानेश एवढी लहान होती ना वगैरे तेव्हा तेव्हा मला जर सम मला आई अभ्यास करायला सांगायची वगैरे, मला पण एवढ्या जांभया यायच्या ना अभ्यास करताना, बापरे बाप. आणि अभ्यास करायचं बोललं ना की एवढा कंटाळा यायचा ना. आणि लिटरली कधी कधी तर ना अभ्यास करता करता लिटरली अशी झोप यायची वगैरे. आणि ना ओरल करण्यासाठी किंवा रायटिंग पेपर असेल तर आम्ही ना अशी गाईड असायचा, गाईड घेऊन आम्ही ना अशी घोकमपट्टी करत होतो वगैरे.
तेवढं भयानक होतं. आणि नंतर मग बारावीनंतर बारावीला बारावीनंतर कळलं की घोकंपट्टी करण्यापेक्षा जो लेसन आहे ना तो पूर्ण वाचायचा. इवन एक व म्हणजे एकदा, दोनदा, तीनदा पूर्णपणे तो वाचायचा आणि त्याचा जो सारांश आहे, त्याचा जो सार आहे ना तो लक्षात ठेवायचा.
आई आई छोटी बेटी कोणती होती? मी छोटी बेटी छोटी होती का मोठी होती?
दोन मिनटं थांबा.
कुठे कुठे मोठी होती ती?
तर सारांश लक्षात ठेवायचा आणि मग त्यानंतर मग कुठलंही उत म्हणजे कुठलाही क प्रश्न असू दे, त्या प्रश्नाचं आपण इझिली उत्तर देऊ शकतो. हे बारावीनंतर कळलं. पहिली ते बारावीपर्यंत घोकंपट्टी केली आणि जेव्हा परीक्षेला जात होतो ना तेव्हा ऐन टायमाला म्हणजे उत्तर पूर्ण पाठ असायचं, पण उत्तराच्या पहिले जे दोन शब्द असतात ना तेच आम्ही विसरून जायचो. असं माझ्या बाबतीत खूप वेळा झालेलं आहे. सो या सगळ्या गोष्टी आहेत म्हणून मी आताही
आई तुझे कुठे कुठे बेटी होते सांग?
काय बोलतो
कुठे कुठे बेटी असतं ही?
पेन्सिल ना, तेव्हा आमच्या वेळेला खूप साऱ्या पेन्सिली होत्या.
हा हा मग किती होते?
अरे खूप नवीन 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 कंपनीच्या असायच्या.
हा मग मग.
हम्म. जसं कसं अप्सरा. आता ही जी पेन्सिल आहे ना, तर तुम्ही इथे बघू शकतात की ना इथे मॅगी म्हणून दिलेलं आहे. तर आम्ही त्या दिवशी म्हणजे आम्ही मॅगी घेतली होती, त्या मॅगीवरती ही पेन्सिल फ्री होती. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर मीही आता ज्ञानेशला शक्य होतो ना त्याला लेसन त्याच्याकडून वाचून घेते आणि त्याला सांगते की सारांश लक्षात ठेव, जेणेकरून कुठलंही क्वेश्चन असेल तर त्याचं तो आरामात उत्तर लिहू शकतो. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर आता मी पटापट किचनमध्ये जाते आणि ज्ञानेशला ज्ञानेशच्या तो आता शाळेत जाणार आहे, तर मी त्याला डब्याला भाजी भाकरी देणार आहे आणि तो भाज जाताना भाजी आणि भात खाणार आहे तो. तर पटापट किचनमध्ये जाते आणि जेवणाला सुरुवात करते. तर इथे मी जेवणसुद्धा अगदी पटापट करून घेतलेलं आहे. तर मी आज ज्ञानेशला सिम्पल अशी जो मसुरा असतो ना, तर मी मसुरा आणि सोयाबीन याची छान मस्त अशी भाजी केलेली आहे. मसुरा आणि सोयाबीनची सुकी भाजी. त्याचबरोबर मी इथे स्टीम राईस केला होता. तर ज्ञानेश आता मगाशीच जेवला. त्याचबरोबर इथे मी भाकरी केलेल्या आहेत. तर इथे गरम गरम भाकरी आहे. तर भाकरी, मसूर मसुरा आणि सोयाबीनची भाजी आणि राईस, तर हे जेवण आहे. तर ज्ञानेशचं जेवण झालेलं आहे. तर आता आम्ही पटापट निघतो. चल ज्ञानेश. तर रोज मला पाच आणि दहा मिनटं उशीर होतोच होतो. तर तुम्ही इथे बघू शकतात किती वाजलेले आहेत. तर आता इथे बारा पस्तीस झालेत. तर आता आम्ही निघतो.
गुड इव्हिनिंग गाईज. तर आता संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत. तर सव्वा पाचला मी ज्ञानेशला शाळेतून आणायला जाईल, कारण ज्ञानेशची शाळा सव्वा पाच वाजताच सुटते आणि मी बरोबर घरातून सव्वा पाचलाच निघते. कारण ज्ञानेश म्हणजे कसं ना, त्यांच्या शाळेमध्ये ना पूर्ण A B C D E F पर्यंत असे वर्ग सोडले जातात. ज्ञानेश येईपर्यंत पाच दहा मिनटं होतातच, म्हणजे तो शाळेच्या ग्राउंडमध्ये येईपर्यंत. तर मग मी तोपर्यंत पोचते. तर मी सव्वा पाचला निघते, अगदी दहा मिनटात पोचते. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि तिथे ट्रॅफिक कमी झालेली असते, गर्दी कमी झालेली असते, त्यामुळे मला इझी पडतं ज्ञानेशला पटकन आणायला. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर तरीसुद्धा माझ्याकडे आता पंधरा मिनटं बाकी आहेत. तर मला तुमच्याशी ना काही गोष्टी शेअर करायच्या आहेत, त्या मी करणार आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता की इथे मी हा इनो घेतलेला आहे. मला इथं खूप ॲसिडिटी होते, तर मी आधी थोड्या उशिराने मी ॲसिड हे घेईल, मी इनो घेईल. ज्ञानेश शा ज्ञानेश यायच्या अगोदरच घेईल, नाहीतर तो पण मागतो खरं म्हणजे, पण लहान मुलांना हे नसतं द्यायचं. आणि याच्यामध्ये काय ते सहा पाऊच असतात. तर मी जेव्हाही डीमार्टमध्ये जाते ना तेव्हा मी हे घेऊन येते, कारण हे मला ढोकळा वगैरे करायला खूप कामाला येतं. इडलीमध्ये इन्स्टंट इडली वगैरे करायला ते खूप कामाला येतं. सो या सगळ्या गोष्टी आहेत. <clears throat> तर मला तुम्हाला एक गोष्ट ही शेअर करायची आहे की मी माझा मी यूट्यूब जो चॅनल सुरू केलेला आहे, तर मी तुम्हाला सांगेल की ज्ञानेशचे पप्पा जायच्या दोन महिने अगोदर मी यूट्यूब चॅनल ओपन केला होता. तो इवन तो ओपन हा यूट्यूब चॅनल क्रिएट करण्यासाठी वगैरे मला जवळजवळ एक महिना गेलेला आहे. आणि त्यानंतर मग मी डेली रुटीनचे व्हिडिओ टाकत होती वगैरे. आणि ज्ञानीच्या पप्पांचं असं काय होईल मी कधी विचारही केला नव्हता, इवन म्हणजे स्वप्नातही विचार केला नव्हता की असं काय घडेल. तर त्यानंतर मग मी दोन दोन ते दोन महिने मी व्हिडिओ नाहीच टाकले, कारण तेव्हा ना तेव्हा म्हणजे ना मी असं ओपन माइंड किंवा फ्री माइंड बोलू शकत नव्हती वगैरे. तेव्हा ना खूप ताण तणाव टेन्शन होतं वगैरे. विचार करा, जेव्हा आपल्या घरातला म्हणजे बोलतात ना की कमावता माणूस जेव्हा निघून जातो तेव्हा खूप ताण तणाव टेन्शन असं की बाबा पुढे कसं आणि काय होईल याचं खूप टेन्शन वगैरे असायचं. पण अशा वेळेस मला माझा व्हिडिओ बंद करायचा नव्हता, म्हणजे माझा मला माझा चॅनल बंद करायचा नव्हता. तर त्यावेळेस मी काय केलं माहीत आहे का, आणि मी म्हणजे कॅमेऱ्यासमोर फेस टू फेस किंवा फ्री माइंड बोलू शकत नव्हते, तेव्हा मी कुकिंगचे व्हिडिओ टाकायला सुरुवात केली वगैरे. आणि त्यानंतर दोन हजार तेवीस मेला तर तोपर्यंत मी बरीचशी मोकळी झाली होती, फ्री माइंड झाली होती, थोडंफार टेन्शन कमी झालं होतं माझं आणि मी फ्री माइंड बोलू शकली, म्हणजे फ्री माइंड होती, फ्री माइंड विचार करू शकत होते, ओपन म्हणजे फ्री माइंड बोलू शकत होते, फ्री माइंड जगू शकत होते. तेव्हा बराचसा काळ उलटून गेला होता तेव्हा. सो या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मग मी माझ्या आईला विचारलं की अगं आई, मला डेली रुटीनचे व्हिडिओ टाकायचे आहेत. आणि तुम्हाला मी एक गोष्ट सांगेल की जेव्हा मी माझा चॅनल ओपन केला तेव्हा मला डेली रुटीनचे व्हिडिओ टाकायचे होते आणि मला तेच आवडायचं. आणि माझं जे आयुष्य आहे माझं, ज्ञानेशचं, तर ते मला तुमच्याशी शेअर करायचं होतं आणि मला तेच आवडत होतं, तेच करायचं होतं मला. पण नंतर ही गोष्ट मी माझ्या आईशी शेअर केली, आईशी बोलली वगैरे. तर मला आई बोलली की तुला हे योग्य वाटतं ना, मग तू टाकायला सुरुवात कर. तर मग तिथून मी मे दोन हजार तेवीसपासून मी डेली रुटीनचे व्हिडिओ मी टाकायला सुरुवात केली आणि मला ते आवडायचं. म्हणजे मला ज्या नवनवीन रेसिपी येतात किंवा मला खूप काय काय नवीन म्हणजे काय काय डिझाईन करायला आवडतात, काहीतरी नवीन नवीन क्रिये म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ खूप साऱ्या गोष्टी मला ज्या येत आहेत त्या मला तुमच्याशी शेअर करायच्या आहेत वगैरे, आणि मी आजपर्यंत करतही आलेली आहे. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर मग मी दोन हजार तेवीसपासून डेली रुटीनचे व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे. आज तुम्ही बघू शकता दोन हजार पंचवीस चालू आहे, तर दोन हजार पंचवीस म्हणजे मे दोन हजार पंचवीसला बरोबर मला दोन मै दोन वर्ष कंप्लीट होतील. म्हणजे मी दोन हजार मे दोन हजार तेवीसला मी डेली रुटीनचे व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. आज दोन हजार पंचवीस आहे, या मेला बरोबर मला दोन वर्ष कंप्लीट होतील. तर मला एवढंच सांगायचं आहे की ना मी खूप मेहनत करते, खूप मेहनतीने मी <clears throat> व्हिडिओ टाकते. आणि माझंसुद्धा एक स्वप्न आहे की मला यूट्यूबर बनायचं आहे. माझं चॅनल म्हणजे माहिती नाही, खूप मेहनत लागते, कारण यूट्यूबमध्ये उभं राहण्यासाठी ॲटलिस्ट पाच वर्ष तरी लागतात. दोन वर्ष झालेली म्हणजे होणार आहेत या मे महिन्यामध्ये, बाकीचे तीन वर्ष आहेत. तर मी माझ्या परीने खूप सारे प्रयत्न करणार आहे आणि मी करतच राहणार आहे. तर मला फक्त काही गोष्टी तुमच्याशी ना शेअर करायच्या आहेत. त्या गोष्टी म्हणजे अशा की ॲक्च्युली ना मी खूप म्हणजे जेव्हा मी ऑनलाईन शॉपिंग करते किंवा डीमार्टमधून जेव्हा मी शॉपिंग करते, प्लस <clears throat> मी जेव्हा माझं किचन डेकोरेट करते किंवा ऑर्गनाईज करते, तर मी हे जे सगळे जे व्हिडिओ टाकलेले आहेत, तर तुम्ही म्हणजे तुम्ही Dnyanesh mom करून जर तुम्ही माझे जर व्हिडिओ बघितले, Dnyanesh mom kitchen organisations वगैरे असे जर व्हिडिओ तुम्ही जर सर्च केले वगैरे, तर तुम्हाला माझे किचन ऑर्गनाईज केलेले व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील वगैरे. तर मी मध्यंतरी तीन व्हिडिओ टाकले होते, त्या व्हिडिओला मला खूप छान रिस्पॉन्स भेटलेला आहे. एखाद्याला एका व्हिडिओमध्ये काहीतरी ती दोन हजार नऊशे व्ह्यूज आहेत, एक व्हिडिओला पूर्ण दहा हज दहा हजार व्ह्यूज आहेत. त्यानंतर एक जो व्हिडिओ आहे त्याला दोन हजार पाचशे व्ह्यूज आहेत. आणि मी जेव्हा ऑनलाईन शॉपिंग वगैरे केलेली आहे ना, तेव्हासुद्धा काय कायला पाचशे व्ह्यूज आहेत, काय कायला सहाशे व्ह्यूज आहेत, काय कायला तीनशे व्ह्यूज आहेत वगैरे. खूप खूप साऱ्या गोष्टी म्हणजे आहेत वगैरे. तर जे चांगले चांगले व्हिडिओ व्हिडिओ आहेत ना, तर त्याला खूप छान छान असा मला रिस्पॉन्स भेटलेला आहे. पण जेव्हाही मी माझ्या घरातले डेली रुटीनचे म्हणजे माझं ज्ञानाचं आयुष्य किंवा आता दोन हजार पंचवीसपासून माझ्याकडे सोनपरी आलेली आहे, तर आमच्या ते तिघांचं आयुष्य मी जे शेअर करते वगैरे, तर जवळजवळ म्हणजे मी तुम्हाला सांगेल की नोव्हेंबर दिवाळीनंतर नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी ते तुम्ही रोज डेली न तुक न चुकता व्हिडिओ वगैरे टाकते, काही रेसिपी पण टाकते वगैरे, चिकन थाळी वगैरे असं काही टाकलं तर दोनशे पन्नास तीनशे व्ह्यूज असे येतात. आणि जेव्हा घरातले व्हिडिओ म्हणजे आपलं डेली रुटीन जे आपलं असतं त्यातले व्हिडिओ व्हिडिओ टाकले तर मला कसे व्ह्यूज येतात, पंचवीस व्ह्यूज, पंचवीस व्ह्यूज, शहाऐंशी, सत्याऐंशी, कधी नव्वद, कधी एकशे एकोणतीस असे व्ह्यूज येतात वगैरे, काय असेल ते वगैरे. पण मग मला एवढंच सांगायचं आहे की ना कधी कधी ना म्हणजे मी रोज व्हिडिओ टाकते, पण रोज मला माझ्या व्हिडिओला पंचवीस व्ह्यूज येतातच येतात. मग ते नंतर पुढे मागे ते होतात, पुढे जातात ते, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण मग मला खूप वाईट वाटतं की अरे कुठे चुकते मी, की मी व्हिडिओ क्रिएट करताना कुठे चुकते का, की माझ्या काय चुका होत आहेत का. नंतर मी माझे स्वतःच व्हिडिओ चेक करते, नंतर कळतं की अरे असं काही नाही आहे, सगळं व्यवस्थित ओके आहे. मग मी माझा व्हिडिओ दुसऱ्यांशी कम्पेअर करून बघते की जे म्हणजे डेली डेली रुटीनचे जे व्हिडिओ टाकतायत त्यांना खूप छान छान व्ह्यूज आहेत, मे बी ते खूप जुने सबस खूप जुने यूट्यूबर्स आहेत म्हणून वगैरे. आणि नंतर नंतर एवढं वाईट वाटलं की अरे आपण छान व्हिडिओ टाकतो, मग आपल्याला मग आपल्या व्हिडिओला फक्त पंचवीस व्ह्यूज का? कधी कधी त्याच्यापेक्षाही जास्तही व्ह्यूज मिळतात, पण रोज टाकले ना तरी कमीत कमी पंचवीस व्ह्यूज तरी मला पडतातच पडतात. माहिती नाही का आणि त्याचं कारण काय वगैरे असेल. पण मग नंतर कधी कधी ना एवढी एवढं टेन्शन येतं वगैरे, खूप टेन्शन येतं की अरे आता करायचं काय वगैरे. कारण ना मला हे जे घर आहे तर मला हे माझं घर मी कसं चालवणार आहे वगैरे. तर मी तुम्हाला सांगते, माझ्या घरामध्ये कुठूनही इन्कम येत नाही. मी सेविंगमधून घर चालवते आणि माझी जी काही सेविंग आहे त्या सेविंगमधून मी माझं घर चालवते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मलाही असं वाटतं की माझ्या चॅनल लवकरात लवकर ग्रो व्हावा, तो पुढे जावा, मला इन्कम चालू व्हावा, जेणेकरून मी माझं आणि ज्ञानेशचं जे आयुष्य आहे ते आम्ही छान जगू शकू. त्याच्या शिक्षणासाठी मी माझं मी त्याला प म्हणजे सेविंग वगैरे करू शकेल वगैरे. तर <clears throat> ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण मग पुन्हा विचार करते की अरे असं का, व्हिडिओ टाकते, खूप छान व्हिडिओ टाकते, रेसिपीचे व्हिडिओ टाकते, मग त्यानंतर असं का? नंतर मग खूप नाराज होते, खूप उदास होते. नंतर मग दोन म्हणजे एक मग दुसऱ्या दिवशी ना व्हिडिओ टाकायची इच्छाच उरत नाही. मग असं वाटतं की आता काहीच नाही, सगळं संपलं, आता आपण काहीच नाही करू शकत, लिटरली असं वाटतं. पण मग तिसऱ्या दिवशी असं वाटतं की आपलं आपण जे व्हिडिओ टाकतो ना ते पंचवीस लोकं तरी आपला व्हिडिओ बघतायत ना, मग त्या पंचवीस लोकांसाठी आपण तो व्हिडिओ टाकूया असा विचार करते. आणि मी रोज नित्यनेमाने माझा मी व्हिडिओ टाकत असते. सो या सगळ्या गोष्टी आहेत. ही गोष्ट मला तुमच्याशी शेअर करावी वाटली म्हणून मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. तर <clears throat> तुम्हाला माहिती आहे मी डीमार्टमधून मध्यंतरी शॉपिंग केली होती वगैरे, किराणा वगैरे भरला होता आणि मग तेव्हा मी काही लेगिन्स आणि काही ओढण्या घेतल्या होत्या, तर आणि काही मी पॅन्ट पण घेतले होते. तर मी तुम्हाला दाखवणार आहे ते ड्रेस, ते दाखवणार आहे. आणि तुम्हाला मी अजून एक गोष्ट सांगेल की ना एक किस्सा घडला होता. तो किस्सा म्हणजे असा की जेव्हा मी जेव्हा आम्ही जे टॉप विकत घेतलं होतं ना, जेव्हा आम्ही ना टॉप विकत घेत होतो ज्ञानच्या शाळेच्या जवळ, तर तेव्हा ना तिथे जे सर आहेत तर ते सर आम्हाला एवढे ओरडले होते ना वगैरे, त्या आधी आमच्याशी हसले वगैरे, नंतर ते आम्हाला खूप ओरडले आणि आम्हाला बोलले, अरे तुम्हाला काय अक्कल वगैरे आहे की नाही, शाळेच्या बरं शाळेच्या बाजूला तो भैया ड्रेस वगैरे विकतोय आणि तुम्ही खुशाल विकत घेतायत यार, तुम्हाला तुमच्या पोर मुलांची जबाबदारी आहे की नाही? या भैयाने समजा तुमच्या मुलांबद्दल काय समजा वाईट बरं वाईट केलं तर करणार काय? मग तुम्हीच तर तुम्ही म्हणजे तुम्हीच यांना तुम्ही वाव देतायत वगैरे.
तर ज्ञानची जी शाळा आहे तर तिथे ना कुठलंही म्हणजे सांगेल की ना आजूबाजूला कुठलं शॉप वगैरे नाही आहे वगैरे, म्हणजे सोसायटी आहे, म्हणजे राहण्यासाठी मोठमोठ्या बिल्डिंगी आहे, तिथे ज्ञानची जी शाळा आहे. पण तिथे समजा कुठल्या हातगाडी येऊन उभी राहिली, ज्यूसची म्हणा वडापावची म्हणा, तर ते तिथे ते उभे राहून देत नाही. किंवा जर समजा कुठला भैया वगैरे आला तिथे येऊन की भाजी वगैरे विकायला, तर त्याला तिथून हे सांगते की बाबा इथं उभं नाही राहायचं तू, कारण ते मुलांच्या सेफ्टीसाठी. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे की ते कुठले टॉप आहेत आणि त्याच्यावर मी ओढणी आणि लेगिन्स घेतलेली आहे. इथे बघू शकतात मी इथे पिंक कलर, ग्रीन कलर आणि ब्लॅक कलरची लेगिन्स घेतलेली आहे आणि ही पॅन्ट घेतलेली आहे. तर ही पूर्ण ही अशा टाईपमध्ये ही पॅन्ट आहे, पूर्ण या टाईपमध्ये ती पॅन्ट आहे. आणि या ही ओढणी ह्या ओढण्या आहेत. तर एक ओढणी ह्या रे ब्लॅक याच्यावरती आहे आणि एक पिंक याच्यावरती आहे. तर मी तुम्हाला दाखवेल की ही, आणि तर मी आधी ओढणी हे करते, ओपन करते. तर मी पूर्ण ओढणी ओपन केलेली आहे आणि खाली तिला ही जी खालची जी कॉर्नर असते ना तिला छान मस्त अशी डिझाईन आहे. तर ही ओढणी आणि ही ब्लॅक लेगिन्स तर कशावरती आहे तर मी तुम्हाला हे दाखवणार आहे. तर मी तुम्हाला आधी टॉप दाखवते. तर हा टॉप आहे, तुम्ही बघू शकतात. याचे हात पूर्ण म्हणजे हाफ याच्यामध्ये आहेत आणि असा हा टॉप आहे, रेड कलरचा आहे आणि पूर्ण कॉटन आहे, प्युअर कॉटन आहे, खूप स्ट्रॉंग आहे, याचा कपडा पण खूप छान आहे. तर मी हा टॉप घेतला होता दोनशे रुपयामध्ये. जस्ट विचार केला होता अरे यार दोन ते तीन महिने जरी निघाले तरी बस आहे, पण तसं काहीच नाही, कपडा खूप छान आहे वगैरे. तर त्यानुसार मी या टॉपवरती ब्लॅक लेगिन्स आणि ब्लॅक ओढणी घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे तुम्ही बघू शकतात की ना हा टी शर्ट आहे. तर मी आणि ज्ञानशा आम्ही जेव्हा याला गेलो होतो ना, किंगडमला गेलो होतो, वॉटर किंगडमला गेलो होतो ना, तेव्हा मी हा टी शर्ट घेतला होता. तर या टी शर्टमध्ये मला पॅन्ट हवी होती. तर तुम्ही बघू शकता ही प्लॅन ही पॅन्ट आहे. तर हा जो टी शर्ट आहे ना, जेव्हाही मी वॉटर पार्कला वगैरे जाते तेव्हाच मी हा टी शर्ट यूज करते. आणि त्याच्यासोबत ही ब्लू कलरची मी पॅन्ट घेतलेली आहे, जेणेकरून छान मस्त त्याला अपोजिटला त्याला मॅच होऊन जाईल. आता ही ही जी हे आहे लेगिन्स आहे, तर तुम्ही इथे बघू शकता की हा एक आहे टॉप की जो मी जेव्हा डिसेंबरमध्ये मी जेव्हा गावाला गेली होती तर मी गावावरून हा टॉप आणला होता वगैरे. आणि त्याला पाठीमागे असे नॉट आहे वगैरे, तर हातसुद्धा असे हाफ हात आहेत, शॉर्ट हात आहेत. आणि त्याच्यावरती मी ही ग्रीन कलरची लेगिन्स घेतलेली आहे आणि याला दुपट्ट्याची गरज नाही आहे.
त्याला नुसतं म्हणजे या ग्रीन कलरची मी लेगिन्स घेतलेली आहे. बघू शकतात की ही जी लेगिन्स आहे पिंक कलरची आणि ही ओढणी आहे. मला या ओढणीची जी खालची डिझाईन आहे ही खूप आवडते. ही ओढणी पण खूप बऱ्यापैकी लाँग आहे. तर ही ओढणी आणि ही लेगिन्स कशावरती, तर तुम्ही बघू शकतात की असा हा टॉप आहे वगैरे, याला पण नॉट आहे आणि पूर्ण घेरदार आहे. तर हे जे टॉप आहेत ना, हे तिन्ही टॉप छान घेरदार आहेत आणि या टॉपवरती मी अपोजिट कलरची म्हणजे पिंक कलरची ओढणी आणि लेगिन्स घेतलेली आहे. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की ॲक्च्युली मी जेव्हाही ना हे जे दोन टॉप घेतले होते ना वगैरे, जस्ट माझा होता हा एकच विचार होता की अरे ठीक आहे ना, ज्ञानेशला मी शाळेमध्ये म्हणजे सोडते किंवा आणते किंवा घ्यायला जाते, तर त्यासाठी डेली यूजसाठी दोन तीन महिने निघून गेले तरी बस आहेत, मला एवढीच अपेक्षा होती. पण त्याच्याहीपेक्षा खूप छान हे टॉप निघाले. जेव्हा मी म्हणजे हे दोन्ही टॉप कॉटनचे आहेत आणि जेव्हा घेते तेव्हा खूप असं वाटत होतं की हे पातळ वगैरे असतील, पण भरल्यानंतर धुतल्यानंतर हे पूर्ण भरलेले आहेत. हा सुद्धा बांधणीचा टॉप आहे, धुतल्यानंतर पूर्ण असा कॉटन आहे आणि पूर्ण हा कपडा भरले भरला गेलेला आहे. तर म्हणून मग मी ठरवलं की चला याच्यावरती या दोन या तिन्ही टॉपवरती आपण लेगिन्स आणि ओढणी घेतली पाहिजे वगैरे. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर चला आता तुम्ही बघू शकतात किती वाजलेले आहेत, तर बराच टाईम झालेला आहे. तर इथे दहा मिनटं झालेले आहेत. हो, तर मी आता पटापट ज्ञानेशला आणायला जाते. सुबा तर मला खरं म्हणजे इनो सोडा प्यायचा होता, पण मग ठीक आहे, आता मी डायरेक्ट पाणीच पिते वगैरे आणि पटकन मी ज्ञानेशला आणायला जाते. तर गाईज मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय, तुमची काळजी घ्या. ज्ञानेशला उशीर झालेला आहे, दहा मिनटं उशीर झाला. पटापट जाते आणि मी त्याला आधी शाळेतून आणते. तोपर्यंत बाय बाय.